वॉर्ड क्रमांक 135ला नवनाथ बन यांना निवडून देण्याचं कारण फार मोठं आहे. मी तुम्हाला सांगतो, एवढं मोठं कारण आहे की या ठिकाणी आता मानखुर्दच्या 135मध्ये कोणत्याच प्रकारची सोयीसुविधा नाही. विजेची सुविधा नाही, रस्त्याची सुविधा नाही, साफसफाईची सुविधा नाही, दवाखाना चांगला नाही, गजबजलेलं असतं, कोणत्याही प्रकारचं शिस्तीचं नियोजन नाही, त्याचबरोबर वाचनालय नाही, चांगल्या पद्धतीची शाळा नाही. CBSEचे जेव्हा विद्यार्थी आमच्याकडे आहेत, ते CBSEचे विद्यार्थी चेंबूर असतील, मानखुर्द असतील, या दूरदूर ठिकाणी जातात. पालकांची फार हाल अपेष्टा होते. म्हणून एक चांगल्या पद्धतीची CBSEची शाळा इथं उपस्थित पाहिजे. त्याचबरोबर जे नाना नानी पार्क आहेत, आजी आजोबा आहेत, म्हातारे आहेत, त्यांना उठा बसायला इथं जागाच अजिबात नाही. त्यामुळे उठण्या बसण्यासाठी एक नाना नानी पार्कची, एक नव्हे तर दोन चार नाना नानी पार्कची म्हणजे इथं गरज आहे. त्याचबरोबर जे लहान मुलं आहेत, लहान मुलांना खेळण्यासाठी इथं अजिबात जागा नाही. एवढं इथं क्रीडांगण नियोजित आहे तरी पण जागा नाही. तिथं अवैधिक बांधकाम झालेलं आहे. त्यामुळे काय आहे, त्या ठिकाणी जिथं बांधकाम आहे ते तोडून तिथं क्रीडांगणाची निर्मिती होण्यासाठी नवनाथ बन जे भाजपचे आहेत त्यांची आवश्यकता फार मोठ्या म्हणजे इतकी गरज आहे की खूप गरज आहे. त्याचबरोबर आपण बघतो, माझ्या माता भगिनी आहेत, महिला आहेत, या महिला असुरक्षित आहेत. जर का 10-11 वाजले, 12 वाजले, चोरी आहे, छेडछाड आहे, याचं प्रमाण भरपूर जास्त आहे. त्यामुळे माता भगिनींची सुरक्षेसाठी नवनाथ बन साहेबांची फार आवश्यकता आहे. त्याचबरोबर मी एक आणखी परत सांगू शकेल की इथं जे मी स्वतः शिक्षक आहे, मोहिते पाटील विद्यालय, आमचे सन्माननीय हे आहेत आमचे नामदेव तुकाराम शिंदे साहेब आमचे अध्यक्ष आहेत. आम्ही जेव्हा शिकवतो, शिकवत असताना ज्यांना आम्ही घरी अभ्यास देतो, घरी अभ्यास दिल्या असल्याकारणाने मुलांना जर अभ्यास करायचाच असेल तर आजूबाजूला झोपडपट्टी आहे तर सगळीकडून आवाज येतो, कार कार डूर डूर, कोणाचा TV चालतो, कोणाचा टेप चालतो. त्यामुळे अभ्यासाची अजिबात अभ्यासिका अजिबात नाही. इथून जर अभ्यास करायचा असेल, MPSC UPSC याचा अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना पार देवनारकडे जावं लागतं. मग काय फायदा?
म्हणून इथं चांगल्या अभ्यासिकेची फार गरज आहे. वाचनालय असेल, ग्रंथालय असेल, याची अजिबात इथं नाही, ते सुद्धा इथं असायला पाहिजे. म्हणून नवनाथ बनसाहेब आहेत ते यायला पाहिजे, म्हणजे यायला पाहिजे. ते जर आले तर ह्या सगळ्या गोष्टी आतापर्यंत ज्या नाही, हे बघा, आम्ही दुसऱ्या नगरसेवकांना आम्ही दोष देत नाही, तो त्यांचा लुकआउट, त्यांना जे वाटलं त्यांनी केलं. परंतु हे नवनाथ बनसाहेब जे आहेत हे आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी निश्चितच होतील. आणि त्याचबरोबर एक परत सांगतो, माफ करा मी जास्त बोलतो आहे, जे वरिष्ठ नागरिक आहेत, वरिष्ठ नागरिकांना वेतन श्रेणी नाहीत, जे दिलं जातं महाराष्ट्र शासनातर्फे महिन्यानं मानधन दिलं जातं, तर ते सुद्धा भरपूर आजी आजोबांना वरिष्ठ जे मानधन आहे ते मिळालेलं नाही. म्हणजे एकंदरीत सगळ्याच बाजूने लहान मुलापासून तरुणापासून नवनाथ बनसाहेबांवर बघा, नवनाथ बनसाहेबांवर 100% विश्वास आहे. मी तर म्हणतो 1001% विश्वास आहे की हा माणूस जर आला तर हा माणूस हे सगळं करेल. आणि सगळ्या लहान लहान पोरापासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना विश्वास आहे की हा माणूस 100% विकास करेल, म्हणजे विकास करेल तो, कारण की आमच्यामध्ये राहणारा माणूस आहे, साधा माणूस आहे, गरीब माणूस आहे, पैशाने श्रीमंत नाही परंतु मनाने श्रीमंत आहे, ज्ञानाने श्रीमंत आहे. आणि विशेष विशेष म्हणजे प्रगाढ असं बुद्धिमत्ता त्या माणसाकडे आहे. म्हणून नवनाथ बन ही येणं फार काळाची गरज आहे.
सर्व उमेदवारापैकी नवनाथ बन हे 2 ते 3 हजार लीडने नक्कीच निवडून येतील. या ठिकाणी पंचरंगी निवडणूक होण्याचे चिन्ह आहेत, पण यापैकी स्वच्छ आणि सुंदर चेहरा, सुशिक्षित चेहरा म्हणून नवनाथ बन यांच्याकडे सर्वसामान्य जनता बघत आहे. आजपर्यंत मानखुर्दमध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्यावर लक्ष देणारा एकही नेता नव्हता, पण आज सामान्यातून राहिलेला, वावरलेला आणि सामान्यातून उभा राहिलेला नेता म्हणून नवनाथ बन साहेब यांच्याकडे बघतात. आजपर्यंत ते कोणत्याही राजकारणात किंवा राजकीय ह्याच्यात सक्रिय नव्हते. त्यांनी आजपर्यंत राजकारण केलं नाही, समाजकारण. आज ते कोणत्याही वर्चस्वावरती आहे, वरिष्ठ पातळीवर आहेत, पण त्यांना एक सामान्याची जाणीव म्हणून आज ते या ठिकाणी उभा राहिलेले आहेत. त्यांना काहीतरी या समाजाविषयी, मानखुर्दविषयी काहीतरी वाटत आहे, यांना विकसित करायचं आहे, यासाठी त्यांनी आज इथं उभा राहिलेले आहेत.
युवा नेतृत्व आहे, उच्च शिक्षित आहे आणि आजपर्यंत या आमच्या 135मध्ये कुणीच लक्ष घातलेलं नाही. शाळेच्या समस्या आहेत, आरोग्याच्या आहेत, पोल्युशन आहे, प्रदूषण आहे, कोणीही लक्ष दिलेलं नाही. म्हणून आम्ही
काय वाटतं तुम्हाला, जनतेला बदल हवाय 135?
हो हो, नक्की बदल हवा आहे आणि नवनाथ बन साहेबच घडवून आणतील, बाकी कोणाची हिंमत नाही.
नवनाथ बन साहेब जे आहेत ते सुशिक्षित आणि सामाजिक कार्यामध्ये ॲक्टिव्ह राहिलेले एक व्यक्तिमत्व आहे आणि ते इथं खालच्या पातळीचं राजकारण करण्यासाठी आले नाही आहेत. ते इथं समाजसेवासाठी आणि आपल्या प्रभागाच्या विकासासाठी इथं आलेले आहेत आणि ते करून दाखवतील. आणि ह्यांच्या मागं जी शक्ती आहे ती आपली महायुतीची शक्ती आहे आणि जी भाजपा आहे सेंटरमध्ये, स्टेटमध्ये त्यांनी कामं करून दाखवलेली आहेत आणि त्यांनी ह्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि तो विश्वास हे पूर्ण करतील ह्याचं त्यांना ह्याचा विश्वास आहे त्यांच्यावर. आणि जर त्यांचा विश्वास आहे तर जनतेने त्याच्यावर विश्वास ठेवलाच पाहिजे आणि जनतेला वाटतं की ते निवडून यावे आणि आपल्याला ती शक्ती इथं खालच्या ह्याच्यावर ग्राउंडवर आपल्याला ते भेटेलच. मग ह्याच्यासाठी त्यांना निवडून आणणं गरजेचं आहे आणि ते निवडूनच येतील.
मुझे ऐसा लगता है कि 4 से 5 हज़ार से ज़्यादा ही मत से वो जीत के आएंगे। जनता में बहुत सारा विश्वास है, क्योंकि नवनाथ बन साहब जो है वो सर्वसामान्य परिवार से है और उनका जनता के ऊपर भी पूरा विश्वास है और जनता पूरी उनके साथ है लड़ने के लिए। ज़रूर करेंगे, क्योंकि वो खुद यहाँ पे रहने वाले हैं, तो उनका मानना है कि यहाँ पे स्कूल नहीं है, हॉस्पिटल नहीं है, तो लोगों की जो समस्या है, जो ग्राउंड के ऊपर रहने वाला जो नेता रहता है, उस तरह से वो सब प्रॉब्लम में उन्होंने झेला है। इसलिए उनको लगता है कि मुझे यहाँ पे मानखुर्द को उनको स्वच्छ बनाना है, सुरक्षित बनाना है और नशा मुक्त मानखुर्द उनको बनाना है, इसलिए वो भारी वोटों से जीत के आएंगे।
नवनाथ बन जी अभी फर्स्ट नंबर पे चल रहे हैं, फर्स्ट नंबर पे चल रहे हैं। पहला रुझान नवनाथ बन जी का है, भारतीय जनता पार्टी मंडाला से, और इस बार फर्स्ट नंबर पर वही चल रहे हैं। अभी तक रुझान में वही आ रहा है कि सबसे फर्स्ट नंबर पर वही चल रहे हैं।
सबका मन नवनाथ बन. विकासाच्या मुद्द्यांना घेऊन आणि सामाजिकरित्या कार्य करण्यासाठी नवनाथ बानी हे सक्षम आहेत. त्याच्याकरिता नवनाथ बन साहेबांनी पुढे यावं आणि नवनाथ बन साहेब हे विकासाचं काम करतील हे जनतेला 100% गॅरंटी आहे. भले कमळाचा प्रचार होतोय आणि कमळासोबतच लोक आहेत, याच्यासाठी नवनाथ बन गरजेचे आहेत. भविष्यात होणाऱ्या विकासाच्या कामासाठी काही लोक बोलतात आहेत की 135 मधल्या झुग्गी झोपडपट्टीमध्ये तुम्हाला त्रास होणार, हे जर आले निवडून तर तुम्हाला भरपूर त्रास होईल. या त्रासापासून दूर कसं व्हायचं तर नवनाथ बनला हरवायचं, पण नवनाथ बन हरणार नाही. नवनाथ बन साहेबांनी भविष्याचं धोरण आखूनच इथं उतरले आहेत ग्राउंडमध्ये आणि पुढे चलून ते त्या त्या गोष्टींवर सिद्ध होतील हे 100% गॅरंटी आहे. म्हणून सगळ्यांचं मन नवनाथ बन.
मानखुर्दचा विकास येण्यासाठी आम्हाला नवनाथ बंदच पाहिजे. त्यांच्या सपोर्टिंगला आम्ही मजबूत आहे आणि त्यांच्या संगतीत चालणार आणि त्यांनीच यावे इथे बस. इथे फक्त नवनाथ बंदच चालणार, बाकी कोणीच नाही चालणार.
ते आम्हाला चांगलं काम करून घेणार देणार असेल त्याच्या संगच आम्ही राहणार.
आणि आमच्या संघ चांगली राहतील आणि आमचं काम करतील, त्यांच्या संगतीच आम्ही राहणार आहे.
ज्या हिशोबाने ज्या नगराचा विकास आहे त्याच हिशोबाने नगराचा नक्कीच ते भविष्यामध्ये विकास करतील. आणि अपेक्षा आहे की नवीन चेहरे आहेत आता उमेदवारीला, त्यातून नवनाथ बन साहेब जे आहेत ते जरा थोडंसं ॲग्रेसिव्ह आहेत. तर माझं म्हणणं आहे की नवनाथ बन साहेब चांगला विकास करतील नगराचा आणि त्याच हिशोबाने नगर नक्कीच विकसित होऊन जाईल. आणि नवनाथ बन साहेबांनी ज्या पद्धतीने मीडियावरती पण सोशल मीडियावरती पण बरेच फ्लॅश आहेत, त्यांना भरपूर अनुभव आहे त्या गोष्टीचा. त्याचप्रमाणे त्यांनी या अशी कामं भरपूर केलेली आहेत आणि लोकांपर्यंत पोचवण्याचंही चांगलं काम केलं आहे. त्याच्यामुळे माझं वैयक्तिक मत आहे की ते चांगला विकास करतील नगराचा आणि ते नक्कीच लोकांची जी अपेक्षा आहे ती अपेक्षा भंग होऊ देणार नाहीत, अशी पूर्ण करतील.
नाव शिवाजी यादव आहे आणि इथे सध्या भाजपचीच हवा चालू आहे. त्याबद्दल नवनाथ बदल निवडून जर आले तर जनतेमध्ये बदल बराचसाच होईल. आणि काही जे लोकांचे इथे आता SRAची स्कीम झाली, त्याच्यामध्ये काही लोकांचे अपात्र लोक झालेले आहेत, तर त्याच्याबद्दल बी ते प्रयत्न करणार आणि पात्र करून ते देणार.
नवनाथ बन BJP करतील असं वाटतंय. हां, आले तर करू शकतात ते. ते करू शकते तर मुख्यमंत्र्याचे जवळचे माणूस ते शरद एकनाथ लोखंडे.
राखी देवी झा. हाँ, भरोसा है उनके ऊपर और भाजपा के ऊपर। भाजपा ना, हाँ, आएंगे वो।
100% जीत के आएंगे, क्योंकि मैं तो शुरू से ही बीजेपी का वोटर हूँ। मेरे डैडी भी बीजेपी को ही करते थे। राम मंदिर दिया है, सब कुछ दिया है, इनके वजह से ही तो हम लोग हैं, हमारा हिंदू का वजूद है। तो 100% आएंगे चुन के, नवनाथ 100% चुन के आएंगे बीजेपी के कैंडिडेट। हाँ, 100% चेंज होगा। मैं बीजेपी को ही वोट करने वाला हूँ, मैं नवनाथ को ही वोट करने वाला हूँ।
नवनाथ बन निवडून येतील, कारण की ते म्हणजे कधीही अडचण वगैरे आली, आपण त्यांना कॉल केला तर ते लगेच धावत येतील आणि लोकांच्या मदतीसाठी ते सहकार्य करतील आपल्याला. माझं नाव शीला सागर जगताप. नाही आहे, झालेलं नाही आहे, तर ते आले निवडून तर विकास नक्कीच होणार.